नमस्कार. एकनाथ शिंदे सरकारने सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी गाईला राज्यमाता म्हणून घोषित केले. या निर्णयाचा राज्य सरकारने अधिकृत आदेशही काढला आहे. त्यामुळे या निर्णयाचा संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक केलं जात आहे. वैदिक काळापासूनच भारतीय संस्कृतीत गाईला महत्त्वाचे स्थान असल्याचे राज्य सरकारने म्हटले आहे. गाईला राजमाता म्हणून घोषित करणारे आता महाराष्ट्र हे दुसरे राज्य ठरले आहे.
आज ही हमारी सरकार ने, आपकी जनता की सबकी सरकार ने गो माता को राज्य माता का दर्जा दिया है.
सुंदर.
श्री राम.
वो मैं हमारे बार बार हृदय से धन्यवाद देते हुए एकनाथ शिंदे जी को ये बताना चाहता हूं कि हमारे भगवान वेद ने गायों को विश्व की माता कहा, गाओ विश्वस्य मातरः.
और और और।
उस विश्व की माता गौ माता को राष्ट्र माता के रूप में, और चूंकि राष्ट्र का प्रधानमंत्री मोदी जी जैसा वीर पुरुष है, इसलिए राष्ट्र माता की घोषणा वो करेंगे. चूंकि ये राज्य के मुख्यमंत्री हैं, इसलिए राज्य माता की घोषणा करने का अधिकार इनका था, जो इन्होंने कर दिया.
राज्य सरकारने देशी गाईला राज्यमाताचा दर्जा दिल्यानंतर हिंदू धर्मगुरूंकडून या निर्णयाचं स्वागत होत आहे. जो गोमाता हिंदू धर्म आणि सनातन धर्माचे रक्षण करणार त्याला धर्मगुरूचा आशीर्वाद मिळणार असे जगद्गुरू शंकराचार्य सदानंद महाराज यांनी म्हटले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत गाईला राज्यमातेचा दर्जा देण्याबाबतच्या जी आरची कॉपी ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी धनुष्यबाणही हातात घेतला. तसेच गायीबाबत राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचे कौतुक करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर स्तुती सुमने उधळली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा शासन निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता सीएम म्हणजेच काऊजमॅन असे मी म्हणत असल्याचे स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी म्हटले आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह काही मंत्र्यांनी स्वामीच्या दर्शनासाठी पोहोचले होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी गायींना राजमाता घोषित केल्याचा शासन निर्णयही महाराजांकडे दिला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या या निर्णयावरती तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला देखील हा निर्णय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर नक्की करा.